दिसतोय?
माझ्यापेक्षा हा काला हा आहे आणि माझ्यावर टॉर्च मारतो साला कलवा.
हा, आता दिसतोय.
मी आता
समोर समोर बघून.
गेल्या 2 वर्षापासून बारावी शिकत.
शेकू शेकू झोपलेला आहे.
पेशंट. हे नको ना, हे नको घेऊ प्लीज.
हे ही फुटेज आलीच पाहिजे, कारण की या फुटेजने ना शेकू काय आहे ते समजेल.
हे नको ना गुरव, गुरव बच्चे नको ना.
ही फुटेज आलीच पाहिजे, ही फुटेज आलीच पाहिजे.
झोपताना घड्याळ घालतो शेकू बाई.
तुम्ही याचा घड्याळ बघू शकता, मी घड्याळ दाखवतो तुम्हाला. चोर बाजारातनं घेतलेलं आहे वाटतं. हा बघा, आता हे एवढं आहे ना. अरे ए हॅलो,
काय हे मला समजलं नाही.
अरे काय नाही होत त्याला.
अरे असं आलो
अरे हाच येड आहे.
तर दाखवत नाही, फुटेज पाहिजे ना त्याला.
काय बोलला?
फुटेज फेम डिगर आहे मित्रांनो, लय फेम डिगर आहे.
हा फेमडी घर आहे, मला आता समजलं.
ए भाई, मला नाही पाहिजे फेम.
टर्मरिक प्लस
मला बंद, मला काढून टाक ब्लॉग मधनं.
हळद आणि दही लावायची, नाही तर हनी, हनी प्लस नाही,
हो हा, दहीनी होतो.
तर
बघा मित्रांनो,
लिंबू प्लस हनी, नाही तर मग रोज वॉटर.
मित्रांनो,
बोल बोल
आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा.
तांदळाचं पीठ लावू शकता चेहऱ्याला, ग्लो ग्लो व्हायची.
भाई, डेंजर डेंजर इंट्रोडक्शन. मग आधी आपल्याला दाखवतोय, नंतरला इंट्रोडक्शन येतोय.
जास्त नको लावू, भाकरी करण्यासारखं लावशील.
हा मग काय.
डेंजर डेंजर. तर मित्रांनो, तुमचा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये.
लावण्यापेक्षा ना खाण्याचंच बघ, खाण्याने होतो बरोबर.
आता बघू मारी भाई.
ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण बघू शकता हा आपला बूटकॅम्प आहे.
डाएटच बरोबर ठेवली ना काय नाही.
हा
याला भाड्याने दिलं आहे बूटकॅम्प, म्हणजे याचाच आहे पण हा भाडा
हा
नाही ठेवायचं.
भरतो.
हा.
चेहऱ्यावर डाग
हे काय
अजून काय?
हटवण्यासाठी
आम्ही रोज येतो इथे.
हा
पूर्ण क्लीन होईल चेहरा.
गेमिंग रूम आहे आमची, बघू शकता असं सेटअप आहे.
हा.
नाही.
चर्चा चालली पैशांची,
अरे हे काय झालं पैशाचं?
हा,
पैशांची घरचे.
ते
एक दिवस असं आहे की माझ्या पण एवढे भरपूर पैसे येतील, डायरेक्ट आपण डॉज चॅलेंजर घेणार. घेणार की नाही?
शिल्पी गाडी.
शेकू भाई काय घेणार माहिती आहे काय? Direct private jet
थांब थांब.
हा एक नंबर. चल
थंबनेलसाठी.
अरे ए, भाई, ते नसतं दाखवायचं.
ओ भाई, मला काहीतरी अलगच वाटते हा.
घड्याळ घड्याळ नाही, हे घड्याळ कानाला लावू शकत.
जावा.
नको नको.
ए नाही नीट हात होती. काढू नको ना.
एक असा काढ, एक असा काढ. थांब थांब थांब
हे काय?
थांब थांब.
BGMI मधले आउटफिट.
फ्री फायर मधले वाटते.
हा फ्री फायर मधली वाटते ची छपरी आली.
बुया
बाई बाई अजून काहीतरी काढते बाई. ही चावी कोणाची आहे?
या इकडं.
अगं बाई,
हे पुढं पण पाहिजे ना.
हे असं काहीतरी कुठेतरी बघितलं गा सेम.
हे मला ते हे वाटतंय चिनी लोकांचं. आता असं तरी कर.
गो करू ना गो.
थांब थांब.
फोन कुठे गेला माझा?
मारी भाई बघा जुना लहानपणी. अरे हे काय केलंय मी व्हिडिओ मध्ये? केस बघा, केस बघा. आणि आता बघा, आता बघा, आता बघा कसं चंदू दिसतोय भाई.
तेव्हा केस लय भारी होती.
बघा केस बघा काय दिसतोय भारी. हे काय बोललोय? आता बघा, आता बघा.
हे काय केलं? चाकू खुपसला त्या पोटात.
रिएक्शन झाला संपला.
मारीने माझा एक फोटो काढलाय. हे दाखव बाई, काय करतोय आता?
दाखवते दाखवते दाखवते. दिसतंय का ब्राईटनेस वाढव?
मला काय वाटतंय, कशातलं वाटतंय, कोणती वाटतंय?
कुठलं तरी आहे एक. अरे
किती वाजता आहे?
ते बघा, एखाद्याची जॉलन अशी एकदम मोठी असते खालून, तसं वाटतंय मला मित्र.
6ला. मग काल कसं लवकर गेला?
बाबा कोण आहे भिकारी, त्याला आताच मोकळं.
अरे काय
भाई तुला लाजतोस कशाला एवढा?
मी खेळणारच ना. अरे चांगला गेम प्ले नाही ज्याचा गेम प्ले
एवढं का लाजतोयस? गेम गेम तोतला आलास तोतला जी बोलली काय?
भाषा त्याला त्याचा गेम प्ले
कुठे आहे?
वो गाईज, आता डायरेक्ट आलेले बुटकॅम्पवरनं घरी. तर आता बघू शकता तिथं अंधार झाला पूर्ण. लाईट लावतो पहिला. हा ये लाईटीशिवाय काहीच नाही मित्रांनो. आलेलो आता घरी, आता कामं करायचे आहेत. बुटकॅम्पवर बघितलं तर आमच्या शेकूबाईने किती मचवलं बाई, एकदम ड्रेसिंग मारली, टोपी घातली बाई, एकदम भारी बाई, मजा करत होता बाई एकदम. त्यांनी बोटचं प्रमोशन केलं व्हिडिओमध्ये एकदम बादशाह. तर व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा मित्रांनो. इज्जत द्या, इज्जत इज्जत, फुल इज्जत. तो दोस्तो बघा, आता अचानक मी बोलत असेल हे कपडे का घातले, तर आता मी जातोय पूजेला. मित्राचा फोन आला, अरे हमरे घर में आओ, हो मेरे हमरे घर में पूजा है. तो <laughs> पप्पा ये पप्पांनी आणलेलं आहे मला शेवपुरी. तर बाकीचे मित्र आलेत, ते वाट बघतायत. ते बोलले थोड्या वेळ थांब, मग ये कॉल केल्यावर. तो कॉल आल्यावर जाऊया आपण. आता आम्ही हे घेतोय, काय म्हणतात त्याला, फ्रेम घेतोय, फोटो फ्रेम घेतोय पूजेसाठी.
फोटो फ्रेम महाराज.
माझ्या पूजेला मी गिफ्ट देणार आहे. हे बघा, ठीक आहे बाई, लिपस्टिक लावतोय बाई.
ए गप नको, मस्ती नको.
अरे बघू ना.
अरे नको नाही नाही तुला बघ, मला नको.
काय लिपस्टिक विपस्टिक घेतोय बाई?
लिपस्टिक नाही, नेल पेंट आहे.
पोरींचे चाले झाले इथे बघा.
अरे हा, नेलपेंट बाई.
माझ्यासाठी नव्हतं ते.
अरे बस काय.
सर्व महाराजांचं आहे तर काय चांगलंच असणार ना बाई.
तर मित्रांनो आम्ही आता कन्फ्युज झालो कुठली घ्यायची फ्रेम.
ते इथं बुक केलं आम्ही.
मेरे को नाही आता पॅक करणार. ही मालकरी आहे तू,
मेरे को भी नाही
काय बोलतोय तू मध्ये?
सेम सेम.
हे देख. अरे देख ना,
अरे भाई
ही घेतली आता.
इग्नोर कर.
खोल, पाया पडून झालंय पूजेला.
टाकशील ना
हे बसलेत सर्व.
मला कधीच नाही घेत भावनो, एवढीच मान घेतो बघा.
या घे बाई घे. हा
जाऊ दे.
असं खाली बघतो. काकी फ्रेम बघा
लंबू
महाराजांची.
महाराजांची.
हो बघितलं आम्ही, काय दोन आहेत.
आणि घरी कधी आणलाच नाही.
थोडी वेगळी आहे.
अरे मला वाटलं की राज्याभिषेक करतोय. मयूर पण बोलला राज्याभिषेक.
अरे मला वाटलं राज्याभिषेक आहे.
त्याच्या खाली लावा, त्याच्या खाली जागा आहे.
आये.
नाही, एका ठिकाणी दोन नाही लावायचे.
काय
आता हे लावाल कुठं?
इकडं लावलं. हा बोलतोय तरी तो कालचा तर भाई असाच होता.
ए भाई.
आज नाही आला ना तो?
आलेला जेवायचं ना बसवून.
तुम्ही याच्या आधी तो आमच्यातच झोपलेला, आता आमच्या घरातच
हा बघा, आपण आहे ना या पोराची पूजा आहे.
हे काय बोलला? या भावाच्या घरात पूजा आहे.
या भावाच्या घराची पूजा आहे तिकडं.
एवढा गाणं नव्हतं रे मयूर बोलायचं.
अरे सॉरी, ते चुकीने आलं.
हे काय बोललास?
हे सूरज, दोन शब्द सांग पब्लिकला.
हे दे तुला, हे दे टोपी.
हा, तुझ्या पूजा आहे.
ब्लॉग मध्ये येतोय, सांग.
अरे काय सांगणार
काहीतरी बोल.
बाबू बोल, बाबू बाबू
बोल, तुझ्या फ्लॅटची पूजा आहे.
बाबू
काहीतरी बोल.
बाबू रडतोय.
बाबू गाणं बोल,
एपीजेट वर बाबू.
बोल हाय कर.
गाणं बोल. अरे मी कॅमेरा नाही काय.
हा, ही आहे का? हा यार,
होय.
तुला इज्जत आहे हा?
तुला फुल इज्जत, तुला फुल इज्जत.
यो भारी बाबू बाबू
बाबू वाचा करा बा, असं कॅमेरा नाही.
दिसत नाही चष्मा आदित्य.
बाबू सलाम अलैकुम कर.
ये हा
ये
एक नंबर रे.
खतरनाक.
हा डेंजर आहे भाई.
चिल चिल एकदम.
हा रडतोय.
नाही.
तू इकडे बोल.
तुझं नाव काय आणि त्याचं
तुमच्या घरातला नाही,
या.
त्याचं आता हे झालंय, मूड झालाय.
म्हणजे आमच्या बिल्डिंग मधला. परत परत पाडू खालती पडू, खालती पडू.
हा चिल आहे रे एकदम.
बाबू शेंबूड, बाबू शेंबूड,
या.
जो बोलशील तो बोल.
शेंबूड. मला वाटलं काय बसा.
वड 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 बोल.
ये होय.
दादा काय म्हणतो? दादा काय म्हणतो?
शेंबूड शेंबूड लाव त्याला. असं असं लाव.
नाही. ए भाई, शेंबूड शेंबूड.
हे बघ, असं लाव, असं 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 कर.
नाही नाही.
अबा अबा
कर, कर, कर.
दादा
ए, असं कर रे, असं कर.
ए शेंबूड आला, शेंबूड.
आले नाही.
दादा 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 बोल, येडे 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 बोल.
मग असं मॅगी असं कर रे, असं कर. मॅगी खायची? मॅगी मॅगी खायची का?
मी घाणेरडा नाही बोल.
ही बघ.
हे बघ आवड आहे बाबा, पकड
ओ भाई, मॅगी.
बोल मी घाणेरडा नाही बोल, मी घाणेरडा नाही, तुम्ही घाणेरडे.
मॅगी आहे मग बघ. चोर इथे येताना 100 वेळा विचार कर.
लक्ष ठेवलं काय?
बघा
मी काकीकडे
टाळा बघा, टाळा.
इथे हा चाला, इथे इथे इथे.
काय खोटं बोलतो?
Easy entry, easy entry.
खिडकीचं दाखव कशी आहे ती.
काय खिडकी?
दिसलीच नाही.
अरे काय खिडकी?
अरे खिडकी दिसायला पाहिजे ना लांबून. हा अशी
हा छोटा झाला अजून एक.
टाळा बघा दुसरा
चोरी करनी आ जाओ. नाही तुटणार भाई.
टाळा बघा, टाळा.
50 कुठल्या 50 50 मोलों की चोरों को भी
इम्पॉसिबल,
अरे भाई, ती पकड असते लालवली तिने तरी तिने पण
सोनं कोणतं? ए
इम्पॉसिबल.
तुटेला.
अरे सोनं कोणतं? इटालियन, इटालियन
इथे
काय?
नाही इटालियन फर्निश असतं तेच ना सोनं.
काय हे काय पण बोलते, याच्या बोलण्यावर भरोसा नाही करत.
सोनं काय 24 कॅरेट. हा 24 कॅरेट आहे ते, इटालियन नाही.
मग आमची इथं मस्ती चालली आहे.
24 कॅरेट कोळसा.
मी भाई मी गोरा आहे.
80K
हा बघा आमचा.
दिन में सपने देख रहा है.
तू रात में सपने देखता
80K असतो.
आपण खाली थांबू ना इथं पांढऱ्या बिल्डिंगच्या खाली.
है.
नको इथं थांबू ना. थांब इथंच.
इथं मस्त हवेला.
अरे चिखल आहे रे खाली.
कुठं पांढऱ्या बिल्डिंग खाली चिकन आहे.
हाय मग चल राऊंड मारून येऊ.
मित्रांनो कसं आहे माहिती आहे, हा बघा हे लोक आहे ना
राऊंड मारणं
हा नको,
मस्ती करत आहे,
चिखलात ना ते रस्त्याने
चिखलात ना नको. कुठे रस्त्यानी?
जेंटलमॅन लोक आहेत ना,
नको.
तेच गर्दी असते.
समजलं. ते आता काय बोलते मला माहिती नाही, तर आडझोड काहीतरी
रस्त्याला कुठं गर्दी?
चल ना, सूरज पण तसा पण बिझीच आहे.
बोलतो. फुटेज वाढली पाहिजे बस.
हॉस्पिटल रे का तुझा नेट
हे सूरज पण तसा पण.
चर्चा चाललेली आहे उद्या कॉलेजला जायचं की नाही. बघा मित्रांनो ब्लॉगमध्ये बाईला सपोर्ट द्या, बाईला सपोर्ट द्या.
झाडं म्हणजे ती गवत निघतात, गवत.
दिसतोय?
माझ्यापेक्षा हा काला हा आहे आणि माझ्यावर टॉर्च मारतो साला कलवा.
हा, आता दिसतोय.
कलवा कलवा,
अरे
स्टेशन कलवा.
अगला स्टेशन कलवा.
तुला ते पण दिसत नाही ना म्हणून बोललं.
बघा मित्रांनो, ह्याच्यापेक्षा गोरा मी आहे, केलीच नाही गद्दारी.
आ
तुम्ही दोघं कळवे.
ए तू मोठा लय, तू पांढरा आहेस कलवया, तू ब्लॅक battery.
तू पण कलवाच दिसतोयस. हा नाही तर. ए low battery, low battery, low battery.
भावानो मोमोज खायचे असतील ना, कॉन्टॅक्ट contact.
Nepali man
हे बघा दाखवतो.
मी बनवतो चांगलं.
काय दिसत तर काहीच नाही.
दिसतोय काय?
हा लाईट येते बरोबर.
विघ्नेश तुला आता फेम नाही भेटणार बघ.
मी आता समोर समोर बघ. मी आता गेल्या 2 वर्षापासून 12वी शिकत.
मी आता 12वी मध्ये 3 वर्ष झाला आहे.
पहिले डायलॉग तर पूर्ण कर, मग नंतर. अरे हसायला आलं ना एकदम बेकार.
असं उभा राहा, मी बोलतो. असं फक्त लिपसिंग कर,
नको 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 नको.
हे लिपसिंग कर, चुना लिपसिंग कर, लिपसिंग लिपसिंग कर.
फक्त उभा राहा. तर नमस्कार मित्रांनो, थांब ना.
चुरा लिया है तुमने जो दिल को.
तर नमस्कार बोलतोय ना मी.
अरे डोळे दुखतात माझे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव शेखर आहे. मी गेल्या 3 वर्ष इयत्ता
हे थांब, हे करू.
12वी मध्ये शिकत आहे.
हा हे कर कर कर.
Return return return. नमस्कार मित्रांनो.
ए टॉर्च मारा, टॉर्च मारा, टॉर्च मारा.
टॉर्च मार, टॉर्च मार, टॉर्च मार.
हे थांब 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 थांब.
अरे डोळे दुखतात.
अरे वरतून मारतो.
अरे.
तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव शेखर आहे, शेखर शिवाजी पाटील आहे. मी गेले 3 वर्ष इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे. कारण माझी 12वी पूर्ण पार होत नाही, त्यामुळे मला मदत करा. आणि माझे जरा.
तर मित्रांनो आता आपण व्हिडिओ एंड करूया. आता बघितलं तेवढं आजचा व्लॉग घेऊन धमाकोल झाले, एवढी मस्ती केली आहे काय नाही काय शेकोनी, मारीनी, डीकेनी, सर्वांनी मस्ती मस्तीच आई ये. आता आपण व्हिडिओ एंड करूया मित्रांनो. Tata, bye bye.